काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाया सुभाता. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाया सुभटा. शूरानी धीर शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाया सुभटा. तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्रा, अंजनीची या कुमरा, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाया सुभटा. विठ्ठल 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 विठ्ठल. शरण शरण जी हनुमंता तुझ आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाया सुभाता. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागच्छ तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन.
नमन. गुरु चरण संतांचिया. त्यांच्या कृपा कथेचा विचार. त्यांच्या कृपा कथेचा विचार. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दया, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काही समेन, बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी श्री संतांची या माथा चरणावरी. काय माझी वाणी मानेल संतांची, रंगवू चितासी आपुलिया. पंढरीच्या देवराया, दंडवत तुझ्या पाया, मस्तक हे पायावर. मस्तक हे माझे पायावरी, या वारकरी संतांच्या यांची केली स्मरण. होय सकल विद्येचे अधिकरण, ते शिवंतू श्री गुरुचरण. श्री गुरूंचे ते नमस्कार आता विठ्ठल विठ्ठल. तुझालो रामदूता, काय भक्ती त्याचा वाटा, मदता व्यास वाटा. आज प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेला घेतलेला अभंग देहूगावचे श्रीमंत साधू असणारे ज्यांची गाथा म्हणजे पाचवा वेद आणि जगताचे जगद्गुरु असे तुकाराम महाराजांनी आज महान अशा संतांच्या पुण्यतिथी निमित्त आज हा अभंग तुकाराम महाराजांचा आहे. अभंग चार चरणाचा आहे आणि अभंगातून संत संतांची मती करतात. विठ्ठल विठ्ठल. थोडक्यात भावार्थ आपण जाणून घेऊया. तुकाराम महाराज म्हणतात, शरण शरण जी हनुमंता आणि तुम्हा आलो रामदूता. हे रामदूत, रामाच्या सेवका, मी जरी संत असलो तरी सुद्धा तू माझ्यापेक्षा महान संत आहे आणि तू संत असल्यामुळे तुझ्या चरणाजवळ मला वंदन करण्याची माझी इच्छा आहे, म्हणून तुला मी काय करतो आहे, शरण जातो आहे. कारण हे भगवंता, भगवंताच्या जवळ जेवढे अवतार देवाचे झाले तेवढे साधू संतांचे अवतार झालेले आहेत. पण साधू संतांजवळ काय नम्रता आहे, म्हणून तुझ्याजवळ हे रामदूता मी तुझ्या तुला शरण आलेलो आहे असा अभंगाच्या प्रथम चरणात सांगता. काय भक्ती त्याच्या वाटा मज दावाव्या सुबटा. ज्या भक्तीच्या वाटा आहेत, नविधा भक्ती आहे, त्या नविधा भक्तीच्या वाटा आहेत, अनेक वाटा आहेत, पण त्या अनेक वाटा जरी असल्या तर त्यातल्या थोड्या वाटा मला सोप्या करून काय करा सांगा. त्या जर सोपा करून सांगितला तर त्या भक्तीचं वर्णन मला कळेल. अभंगाच्या तृतीय चरणात सांगता, शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर. शूर कोणाला म्हणावं? ज्याने आज संसार जिंकला त्याला शूर म्हणावं, ज्याने काळाला जिंकला त्याला शूर म्हणावं, आणि ज्याने कामाला जिंकला त्याला धीर म्हणावं. आणि ह्या दोन्ही गोष्टी कोणाच्या साधनेने साध्य होतील? हे रामराया, तुझ्या कृपा आशीर्वादाने, प्रभू रामचंद्रांच्या कृपेने हे दोन गोष्टी तुझा स्वामी कोण आहे? तर प्रभू रामचंद्र तुमचे स्वामी आहेत. तर तुमच्या स्वामीजवळ शूर आणि धीर म्हणजे काम आणि काळ ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याजवळ मी संपूर्ण करतो आहे. तुका म्हणे रुद्रा, चतुर्थ चरणात सांगतात, तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा. बाबा तू रुद्र आहे, अकरा रुद्रापैकी रुद्र आहे तू, तू चिरंजीव आहे आणि चिरंजीव असल्यामुळे तू कोणाचा मुलगा आहे? तर अंजनी मातेचा मुलगा आहे. म्हणून तुला मी काय करतो, शरण जातो. विठ्ठल विठ्ठल.
अल्पसा परिचय द्यायचा तो असा, खरोखरच आज फोंडा गावामध्ये गडगेसखलवाडी, त्या गडगेसखलवाडीमध्ये.